एका चिमुकल्याने तुफान वादळी वाऱ्यात 17 किलोमीटर अंतर पोहत केलं पार. अर्णव भूषण होळकर, वय 10 वर्ष, हा MPS Hariyali village CBSE शाळेतील पाचवीचा विद्यार्थी आहे. त्याला लहानपणापासूनच पोहण्याची खूप आवड आहे. ही आवड जोपासण्यासाठी त्याने स्विमिंग क्लासेस सुरू केले होते. स्विमिंग पूलमध्ये पोहत असतानाच त्याच्या मनात नेहमी समुद्रात पोहण्याची इच्छा असायची. विशेष म्हणजे अर्णव कधीही समुद्राजवळही गेला नव्हता. फक्त स्विमिंग पूलमध्ये त्याचा सराव झाला होता. अर्णव आई-वडिलांना नेहमी म्हणायचा, मलाही समुद्रात पोहायचे. हे त्याचं स्वप्न. त्याच्या कुटुंबात कोणालाही अशा प्रकारचा अनुभव नव्हता. मात्र आई-वडिलांनी मुलाचं स्वप्न पूर्ण करण्याचा निर्धार केला आणि उरणचे प्रसिद्ध प्रशिक्षक संतोष पाटील यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी अर्णवला त्वरित समुद्रात सरावासाठी बोलवलं. अर्णवने समुद्रात 3 सराव सत्र पूर्ण केली. त्यानंतर पाटील सरांनी त्याला स्विमिंग पूलमध्ये सरावाचा वेळ वाढवायचा सल्ला दिला. अर्णवने दररोज 3 ते 4 तास मेहनत घेतली. 17 मे रोजी सकाळी 4 वाजता अटल सेतूपासून गेट वे ऑफ इंडिया पर्यंत 17 किलोमीटर अंतर पोहण्याचा इव्हेंट ठरला. अरबी समुद्रात अटल सेतूवर समुद्रदेवतेची पूजा करून अंगाला ग्रीस लावण्यात आले. महाराष्ट्र राज्य हौशी जलतरण संघटनेचे निरीक्षक सुनील मयेकर यांच्या देखरेखीखाली अर्णवने समुद्रात उडी घेतली. तेव्हा वातावरण खूप कठीण होतं. अंधार, काळे ढग, जोरदार वारा, पाऊस, मोठ्या जहाजांच्या लाटा अशा सगळ्या प्रतिकूल परिस्थितीवर मात करत अर्णव पोहत राहिला. समुद्रातील पाण्यावर तेलाचा थर असल्यामुळे त्याला उलटीसारखं होत होतं, पण त्याने हार मानली नाही. अखेर 3 तास 58 मिनिटात अर्णवने अटल सेतूपासून गेटवे ऑफ इंडिया हे 17 किलोमीटर सागरी अंतर पार केलं. गेटवेवर पोहोचताच उपस्थितांनी त्याचे जोरदार स्वागत केले. अर्णवच्या जिद्दीला, चिकाटीला आणि मेहनतीला सलाम. अर्णवने डोंबिवली येथे यश जिमखाना स्विमिंग प्रशिक्षक विलास माने यांच्याकडे पोहण्याचा सराव केला. अर्णव आता पुढचं लक्ष आहे धरमतर अलिबाग ते गेटवे ऑफ इंडिया, म्हणजेच तब्बल 36 किलोमीटर सागरी अंतर.
Arnav, Arnav, Arnav. We are proud of you.
तसेच आपण ओपन वॉटर सी स्विमिंग असो.